सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ विद्यार्थी विकास मंडळ आणि श्री साईबाबा महाविद्यालय शिर्डी यांचे संयुक्त विद्यमाने अध्यात्म विज्ञान या विषयावर आयोजित केलेल्या तालुकास्तरीय महाविद्यालयीन एकदिवसीय कार्यशाळेत संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी दीपक मुगळीकर यांनी विद्यार्थ्यांना मंत्रमुग्ध करून टाकणारं मार्गदर्शन केलंय. यावेळी व्यासपीठावर संस्थानचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र ठाकरे, मुख्य लेखाधिकारी बाबासाहेब घोरपडे, प्रशासकीय अधिकारी दिलीप उगले, सूर्यभान गमे, डॉक्टर आकाश किसवे, प्राचार्य विकास शिवगजे, मुख्याध्यापक गंगाधर बरगुडे आदी उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवाजी ढोकणे तर बहिशाल केंद्र कार्यवाह डॉक्टर सुनीता वडितके यांनी आभार मानलेत. अधीक्षक राजेंद्र कोते, दिनेश कानडे, मनोज बकरे यांनी या कार्यक्रमाचं नियोजन केलंय.
ओळखल्या जाऊ शकते. तर ईश्वर परम कृष्ण याचा अर्थ असा आहे की कृष्ण हा परमदेव आहे, त्याच्या पलीकडे कोणताही देव नाही. सच्चिदानंद विग्रह, विग्रह याचा अर्थ त्याचं स्वरूप, त्याचं जे स्वरूप आहे ते सत, चित आणि आनंद हे तीन शब्द आहेत. सच्चिदानंद म्हणजे सच्चित आणि आनंद. सच्चिदानंद रूप त्याचं हे सच्चिदानंद रूप आहे. त्यानंतर अनादि रादी, अनादि आदि असा शब्द येतो. अनादि आदि गोविंद, म्हणजे तो अनादि आहे, पुरातन कालापासून आहे, आदि कालापासून आहे, त्याला गोविंद या नावाने ओळखलं जातं. आणि सर्व कारण कारण, सर्व कारण कारण याचा अर्थ प्रत्येक गोष्टीचं जे कारण असतं, काही गोष्टीचं काही कारण असतं, ज्याला आपण कॉज अँड इफेक्ट म्हणतो, की बाबा इफेक्ट असेल तर त्याचा एक कॉज असतो, त्या कॉजचा आणखीन एक कॉज असतो, त्या कॉजचा आणखीन एक कॉज असतो. Effect cause effect cause cause effect cause effect ही चेन चालत असते. So what is the cause of all causes? So he is the cause of all causes. हा एक श्लोक मी तुम्हाला सांगितलेला आहे. आता सत म्हणजे काय, चित म्हणजे काय आणि आनंद म्हणजे काय? सत याचा अर्थ इटर्निटी, इटर्निटी म्हणजे forever, he is eternal. चित म्हणजे काय? Full of knowledge, comprehensive understanding, he is eternal. त्यानंतर he is full of knowledge. आणि ब्लिस म्हणजे काय? आनंद, he is full of bliss. असा त्याचा विग्रह आहे, असा त्याचा फॉर्म आहे. असा हा थोडक्यात श्लोक आहे. असो, हा श्लोक सांगण्याचं कारण असं की जर आपल्याला अध्यात्म आणि विज्ञान यातला फरक जर समजून घ्यायचा असेल तर पहिल्यांदा अध्यात्म म्हणजे काय, ते कुठून सुरू होतं आणि विज्ञान म्हणजे काय हे समजून घेतलं पाहिजे. आता अध्यात्म हा जो शब्द आहे तो आधी आणि आत्म या दोन शब्दातून तयार झालेला आहे.
अध्यात्म या शब्दाचा साधा सोपा आणि सरळ अर्थ म्हणजे आपल्या शरीरामध्ये किंवा किंबहुना सगळ्या भूतमात्रांमध्ये जे चैतन्यरूपी तत्व आहे, आत्मतत्व ज्याला आपण म्हणतो, त्या आत्मतत्वाचा अभ्यास म्हणजे अध्यात्म. आणि विज्ञान म्हणजे काय, तर विज्ञान म्हणजे कॉज आणि इफेक्ट हे कशामुळे होतं हे समजून घेणं. जे थोडक्यात अध्यात्म हे वेगळं आहे का, आणि हा जो काय आपण म्हणतोय की बाबा आपल्या शरीरामध्ये जे आत्मिक तत्व आहे, अध्यात्म आहे, त्याचा अभ्यास करणं हे वेगळं आहे का आणि विज्ञानाचा अभ्यास करणं हे वेगळं आहे का, हा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतो. आता गीतेमध्ये अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना हा प्रश्न विचारला होता. गीतेचा 8वा अध्याय, त्याच्यात अर्जुन असं म्हणतो की किम तद ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम अधिभूतम च किम प्रोक्तम अधिदैवम किम उच्यते. तो असं त्यांना विचारतो आहे की हे ब्रह्म म्हणजे काय, हे अध्यात्म म्हणजे काय, हे कर्म म्हणजे काय, अधिभूत कोणाला म्हणतात, अधिदैव कोणाला म्हणतात. आता याचं उत्तर त्यांनी दिलेलं आहे. अर्जुनाला ते असं सांगतात की अक्षरम ब्रह्म परमम, म्हणजे अक्षरम याचा अर्थ the thing or the fact which is not infallible, त्याला परम ब्रह्म असं म्हणतात. स्वभाव अध्यात्मम उच्यते, त्याचा जो स्वभाव आहे त्याला अध्यात्म म्हणतात. अधिभूतम क्षरोभाव आणि पुरुषश्च अधिदैवतम, हे कॉन्स्टंटली चेंजिंग मटेरियल मॅनिफेस्टेशन जे आहे त्याला अधिभूत असं म्हटलं जातं. आणि अधिदैव म्हणजे त्यांनी सांगितलेलं आहे की जो विराट पुरुष आहे त्याला अधिदैव असं म्हणतात. थोडक्यात अध्यात्म ही संकल्पना जी आहे ती आपल्याला आत्मिक तत्वाजवळ घेऊन जाणारी आहे आणि विज्ञान ही जी संकल्पना आहे हे एंटायर मटेरियल मॅनिफेस्टेशन जे आहे, उदाहरणार्थ ही जी भौतिक प्रकृती आहे, ज्या भौतिक प्रकृतीमध्ये आपण राहतो, ज्या भौतिक जगतामध्ये आपण राहतो, त्या भौतिक जगताचा अभ्यास करणे याला म्हणतात विज्ञान. या भौतिक जगतामध्ये राहत असताना या भौतिक प्रकृतीचे वेगवेगळे नियम असतात. त्या नियमामध्ये मग आता त्याच्यामध्ये पदार्थ विज्ञान आलं, त्याच्यामध्ये रसायन विद्या आली, त्याच्यामध्ये आणखी मग जीवशास्त्र आलं, त्याच्यामध्ये आणखीन बरेचसे विज्ञान आहेत. तर या सगळ्या गोष्टींचा अभ्यास करणं याला आपण विज्ञान म्हणतो. कॉज अँड इफेक्टची रिलेशनशिप शोधणं. आणि अध्यात्म हा जो भाग आहे तो विज्ञानाच्या पलीकडचा भाग आहे.
जिथे विज्ञान संपतं त्या ठिकाणी अध्यात्म सुरू होतं. आता हे भौतिक जगत आणि अध्यात्म हे वेगळं आहे का? म्हणजे आता जे भगवंतानी गीतेमध्ये सांगितलेलं आहे की बाबा अहम सर्वस्य प्रभवो मत्तः सर्वं प्रवर्तते, म्हणजे I am the source of all the spiritual as well as material worlds. म्हणजे इथे त्यांनी सांगितलेलं आहे की there are spiritual worlds and there are material worlds. Those two are different worlds. Spirituality exists beyond materialism. आता असं कुणी आहे का की बाबा स्पिरिच्युअली वर्ल्ड पाहिलेला आहे आणि मटेरियल वर्ल्डही पाहिलेला आहे, असं कुणी आहे का या जगामध्ये की जो कॉन्स्टंटली स्पिरिच्युअल वर्ल्डमधून मटेरियल वर्ल्डमध्ये प्रवास करू शकतो? असं कोण आहे? असं कोणी असू शकतो का? आपलं काय मत आहे? असं कोणी असू शकतो का? तर असं एक व्यक्ती आपल्यामध्ये सांगितलेलं आहे ज्याचं नाव आहे नारद. आता ही जी नारद आहे, ह्या नारदाला कळलाव्या नारद असं म्हणतात. जो जिथे जातो तिथे भांडण लावत असतो. हा नारद जो आहे हा कॉन्स्टंटली स्पिरिच्युअल वर्ल्डमधून मटेरियल वर्ल्डमध्ये सुद्धा he can travel. <clears throat> So he has got that power. आता हे स्पिरिच्युअल वर्ल्ड्स कोणते आहेत आणि मटेरियल वर्ल्ड्स कोणते आहेत असं म्हटलं जातं. म्हणजे आपण आपलं जे तत्वज्ञान आहे, आपल्या तत्वज्ञानामध्ये लिहून ठेवलेलं आहे, ज्याच्यावरती आता आपला विश्वास असो नसो, परंतु त्यांनी असं सांगितलेलं आहे की आपण जिथे राहतो त्याला आपण एक ब्रह्मांड म्हणतो. त्याला इंग्रजी भाषेमध्ये युनिव्हर्स असं म्हणतात. आता या ब्रह्मांडामध्ये किती लोक आहेत, किती भुवनं आहेत, कोणी सांगेल? There are 14 worlds. या 14 वर्ल्ड पैकी आपण ज्या वर्ल्डमध्ये राहतो त्याला भूलोक असं म्हणतात. भूलोक म्हणजे पृथ्वीलोक. या भूलोकाच्या खाली 7 लोक आहेत आणि या